नमस्कार मंडळी, आपण आज या व्हिडिओमध्ये नवरात्रातील सर्व दिवसांची अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहोत. नवरात्रातील 9 दिवस 9 नैवेद्य काय असणार आहेत, नवरात्रीतील 9 देवींची रूपं काय असणार आहेत, 9 माळा कोणत्या प्रकारच्या असणार आहेत, तसेच शुभ रंग काय असणार आहे, घटस्थापना केव्हा आणि कोणत्या मुहूर्तावर करावी, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. यावर्षी 22 सप्टेंबर 2025ला घटस्थापना होऊन ती 2 ऑक्टोबरला समाप्ती होणार आहे. तर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त 22 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 6 वाजून 9 मिनिटांनी सुरू होईल आणि 8 वाजून सकाळीच 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत असेल. परंतु तुम्हाला जर काही कारणास्तव घटस्थापना या शुभ मुहूर्तावर करता नाही आली तर तुम्ही अभिजात मुहूर्तावर करू शकता. तर अभिजात मुहूर्त असा आहे, सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून सुरू होणार आहे ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत असा असणार आहे हा मुहूर्त. तर तुम्ही शुभ मुहूर्तावर नाही करता आली तरी तुम्ही अभिजात मुहूर्तावर नक्कीच घटस्थापना करू शकता. नवरात्र उत्सवाला अवघ्या काही दिवसातच सुरुवात होणार आहे. हिंदू धर्मातील हा मोठा सण उत्सव आहे. या काळात देवीची विधिवत पूजा केली जाते. महिषासूर राक्षसाचा वध करून देवी दुर्गाने वाईटावर विजय मिळवला होता. याच कारणास्तव देवी दुर्गेला वंदन करून देवीच्या नवदुर्गा रूपाची पूजा नवरात्रीत केली जाते. नवरात्रीत प्रत्येक दिवशी देवीची नवरूपे पूजली जातात. ज्यावेळेस नवरात्र प्रारंभ हा रविवारी किंवा सोमवारी येतो त्यावेळेस देवीचे वाहन हे हत्ती असतं. त्यामुळे यावर्षी 22 सप्टेंबरला सोमवार आला आहे. अर्थातच देवीचं वाहन हे हत्ती असणार आहे, म्हणजेच देवी हत्तीवर बसून येणार आहे. तर नवरात्रीचा पहिला दिवस हा घटस्थापनेचा असतो. तर यावर्षी 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी शुभ मुहूर्तावर घटस्थापना होईल. देवीचं पहिलं रूप हे शैलपुत्री आहे. पहिल्या दिवशीचा नैवेद्य हा गाईच्या तुपापासून बनवलेला पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. पहिली माळ असणार आहे विड्याची पानं म्हणजेच नागवेलीची पानं आणि शुभ रंग असणार आहे पांढरा. नवरात्रीतील दुसरा दिवस 23 सप्टेंबर 2025 वार मंगळवार. देवीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणी असणार आहे. साखरेपासून एखादा पदार्थ हा नैवेद्य असणार आहे. दुसरी माळ गोकर्णेच्या फुलांची असणार आहे. गोकर्णाच्या निळ्या किंवा जी पांढरी फुले असतात तिची माळ घालू शकता. या दिवशीचा रंग लाल असणार आहे. नवरात्रीतील तिसरा दिवस 24 सप्टेंबर 2025 वार बुधवार. देवीचं रूप चंद्रघंटा असणार आहे. नैवेद्य दुधापासून गोड पदार्थ दाखवायचा आहे. तिसरी माळ तुळशीच्या पानांची असणार आहे. घटाला किंवा देवीला तुळशीच्या पानांची मंजुळा सहित माळ अर्पण करायची आहे. या दिवशीचा शुभ रंग हा निळा असणार आहे.
नवरात्रीतील चौथा दिवस 25 सप्टेंबर 2025 वार गुरुवार. देवीचं रूप कुष्मांडा असणार आहे. या दिवशी नैवेद्य हा गोड भजीचा असणार आहे. चौथी माळ केशरी भगवी फुले असणारी माळ करून आपल्याला घटाला किंवा देवीला व्हायची आहे. या दिवशी रंग पिवळा असणार आहे. नवरात्रातील पाचवा दिवस 26 सप्टेंबर 2025 वार शुक्रवार. देवीचे पाचवे रूप आहे स्कंदमाता. नैवेद्य फळांचा असणार आहे. यामध्ये केळी, सफरचंद किंवा डाळिंबाचा नैवेद्य दाखवू शकता. अर्थात फळांचा नैवेद्य असणार आहे. माळ असणार आहे बेलपानांची. 11 बेलपानांची माळ तुम्ही घटाला या दिवशी घालायची आहे. या दिवशीचा रंग हा हिरवा असणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका एक अत्यंत महत्त्वाची माहिती. 26 सप्टेंबरला शुक्रवारी आपण पाचवी माळ पाहिलीच आहे, म्हणजेच त्या दिवशी पंचमी तिथी असणार आहे. आणि 27 सप्टेंबर वार शनिवारला पंचमी तिथी अर्धी असणार आहे आणि षष्ठी तिथी अर्धी असणार आहे. त्यामुळे आपल्याला नवरात्रीचा सहावा दिवस हा 28 सप्टेंबर 2025 वार रविवारी साजरा करायचा आहे. या सहाव्या दिवशीचे देवीचे रूप कात्यायनी असणार आहे. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी शुभ रंग असणार आहे राखाडी, ग्रे कलर आणि घटाला सहावी माळ ही कर्दळीच्या फुलांची घालायची आहे. यानंतर नवरात्रातील सातवा दिवस म्हणजे सप्तमी ही 29 सप्टेंबर 2025 वार सोमवार. देवीचे सातवे रूप हे कालरात्री आहे. या दिवशीचा नैवेद्य हा कडाकणीचा दाखवायचा आहे. सातवी माळ ही झेंडूच्या फुलांची पानांची असणार आहे आणि शुभ रंग हा नारंगी किंवा तांबडा असणार आहे. आता नवरात्रातील आठवा दिवस म्हणजेच अष्टमी ही 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवार. या दिवसाचे महत्त्व खूप आहे. या दिवशी कन्यापूजन केले जाते, तसेच देवीची ओटी भरली जाते आणि देवीचे आठवे रूप महागौरी आहे. या दिवशी नैवेद्य खीरपुरीचा असणार आहे. घटाला आठवी माळ ही शेवंतीच्या फुलांची पानांची घालू शकता. या दिवशीचा शुभ रंग हा मोरपंखी असणार आहे. नवरात्रीतील नववा दिवस म्हणजे नवमी 1 ऑक्टोबर 2025 वार बुधवार. देवीचे नववे रूप हे सिद्धिदात्री असणार आहे. देवीच्या नैवेद्यामध्ये पांढऱ्या तिळापासून बनवलेला पदार्थ दाखवायचा आहे. नववी माळ ही लिंबाची असणार आहे, परंतु झेंडूच्या फुलांची सुद्धा तुम्ही घालू शकता. या दिवशीचा शुभ रंग हा गुलाबी असणार आहे. नवरात्रातील शेवटचा दिवस हा विजयादशमी असणार आहे, अर्थात दसऱ्याचा दिवस असणार आहे. दिनांक 2 ऑक्टोबर 2025 वार गुरुवार. या दिवशी विजयादशमी दसरा आला आहे. हा दिवस म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवसाचे खूप महत्त्व आहे. या दिवशी देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. दाराला आंब्याच्या पानाचं तोरण बांधायचं आहे. देवीला झेंडूच्या फुलांचा हार घालायचा आहे. वाहनांची पूजा, मुलांनी वह्या पुस्तकाची पूजा तसेच शास्त्रांची देखील या दिवशी पूजा केली जाते. महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपट्याच्या पानाचं खूप महत्त्व असतं. आपट्याची पानं सोनं म्हणून वाटण्याची प्रथा आहे. तसेच काही खरेदी करायची असेल, व्यवसायाला सुरुवात करायची असेल तर विजयादशमी म्हणजेच दसरा हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो.
चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.